खड्ड्यातील पाणी बंद का केलास म्हणून फुलेनगर येथे मारहाण, चौघांवर गुन्हा दाखल. फुलेनगर येथे खड्ड्यातील पाणी बंद का केलंस म्हणून चौघांनी संगनमत करून मारहाण केल्याप्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात पंधरा मार्च रोजी शनिवारी पाच वाजेच्या सुमारास चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की फुलेनगर येथे पंधरा मार्च रोजी शनिवारी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास आरोपीने संगनमत करून खड्ड्यातील पाणी बंद का केलास म्हणून फिर्यादीस शिवीगाळ करून फिर्यादीच्या आईस काठीने मारून जखमी केले. या प्रकरणी रवी बाबूराव कासले राहणार फुलेनगर यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात श्रीनिवास शिवाजी निलंकर, राम तुकाराम पडिले, अभिषेक किशोर बाबूराव निलंकर, गवळी चौक उदगीर यांच्यावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे हे करीत आहेत. ही सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.